काँग्रेस हा 125 वर्षाचा पक्ष असून काँग्रेसला उज्ज्वल इतिहास आहे. काँग्रेसनेच देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. काँग्रेसच्या दोन पंतप्रधानांनी बलिदान दिलं. हा इतिहास काही लोक विसरत आहेत.
पाटील की तुमच्याकडे आलेले आहे, असं सातत्याने आरोप कंटिन्यू होत आहे.
125 वर्षाचा पक्ष आहे, एक जाज्वल्य स्वरूपाचा इतिहास आहे. ज्या पक्षाने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्या पक्षाने या देशाला लोकशाही या देशामध्ये उभी केली, ज्या पक्षाने या देशाला वैभव प्राप्त करून दिलं, हा पक्ष डुबणं हे कदापि शक्य नाही. त्यामुळे असा जे विचार करत असतील आणि हे विश्लेषण जर लावत असतील, यांना या देशाचा जाज्वल्य स्वरूपाचा इतिहास माहीत नाही, या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांची किंमत ज्यांना माहीत नाही,
महात्मा गांधीजींची हत्या हा पहिला दहशतवादी हल्लाच होता, असं खळबळजनक वक्तव्य काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलं. नथुराम गोडसे यांनी गांधीजींची हत्या केली होती, त्यामुळे त्यांचा उल्लेख दहशतवादी असा प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी नाव न घेता केला आहे.
त्यांना या देशाच्या स्वातंत्र्यानंतर दोन पंतप्रधानांचं बलिदान झालं ते ते विसरतात आहे. महात्मा गांधींचा पहिला दहशतवादी हमल्यामध्ये त्यांचा खून झाला आहे हे विसरतात आहे. आणि अशा प्रकारचे वक्तव्य करणं म्हणजे राष्ट्रद्रोहातील एक विषय असू शकतो का, हा माझा उलट प्रश्न आहे.
कराडच्या प्रीती संगमावर दिवंगत यशवंतराव चव्हाण समाधीस्थळी अभिवादन केल्यानंतर माध्यमांशी ते बोलत होते. काँग्रेसचे अनेक नेते भाजपाच्या वाटेवर असल्यानं काँग्रेस संपणार असल्याची टीका विरोधकांकडून होत आहे. त्यांना प्रत्युत्तर देताना हर्षवर्धन सपकाळांनी महात्मा गांधी यांच्या हत्येवरून भाजपावर जोरदार हल्लाबोल केला. काँग्रेसचा आणि देशाचा DNA एक आहे. काँग्रेसचे विचार, धोरणे आणि परंपरा या लोकजीवनातून आल्या आहेत. देशात लोकशाही उभी करणार, स्वातंत्र्य मिळवून देणार. काँग्रेस पक्ष डुबणं कदापि शक्य नाही. टीका करणाऱ्यांना देशाचा इतिहास माहीत नाही. स्वातंत्र्य सैनिकांची किंमत नाही. दोन पंतप्रधानांचं बलिदान ते विसरत आहेत. महात्मा गांधीजींची हत्या हा पहिला दहशतवाद होता, असं वक्तव्य त्यांनी केलं. त्यांच्या या वक्तव्याने राजकीय वर्तुळात गदारोळ होण्याची शक्यता आहे.
आघाडी आणि युतीची अपरिहार्यता होती आणि आघाडी आणि युतीमध्ये काँग्रेस पक्षाचं नुकसान झाल्याचं हे दिसून येत आहे. त्यामुळे देश पातळीवर आणि महाराष्ट्राच्या पातळीवर आघाड्यांमुळे सदरचं नुकसान आमच्या पक्षाचं झालंय. मात्र वैचारिक लढाई आणि संघटना बांधणी करण्याची पूर्णतः प्रयत्न आम्ही सुरू केलेले आहे आणि लवकरच एक मोठा बदल झालेला आपल्याला दिसेल हा विश्वास देईल. या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाची थेटपणाची भूमिका आहे की काँग्रेसचे कार्यकर्ते आणि काँग्रेसच्या नेत्यांना फोडा, असं थेट भाजपचे पक्षाध्यक्ष जे आहेत हे त्यांच्या मीटिंगमध्ये आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना वारंवार सांगत असतात. पक्षाच्या बैठकीत ते त्यांची भूमिका सांगत असतात. ही भूमिका काय दर्शवते की काँग्रेस मुक्त भारत करायचा हे बोलणारे बीजेपी हे विसरून गेली भारतीय जनता पार्टी की त्यांचाच पक्ष आता काँग्रेस युक्त झालेला आहे.
आणि दुसरीकडे काँग्रेस इतके प्रवेश झाल्यानंतरही संपलेले नाही, यातून त्यांनी धडा घेतला पाहिजे. आमचे नेते निश्चित कुठल्या ना कुठल्या अडचणीने इकडे ते तिकडे जात असतील, मात्र काँग्रेसचा कार्यकर्ता काँग्रेसच्या सोबतच आहे. तर दुसरीकडे देशभरात एका बाजूला लोकशाहीच्या मूल्यांची पायमल्ली करणारी आणि संविधानाच्या संदर्भामध्ये आक्रमकतेने ते बदलण्याचा प्रयत्न करणारी भाजप एकीकडे आहे, तर दुसरीकडे लोकशाही मूल्यांची पाठराखण करणारी आणि संविधानाच्या संरक्षण संवर्धन करणारा काँग्रेस दुसऱ्या बाजूला आहे. त्यामुळे आजही काँग्रेस विरुद्ध भाजप हीच खरी लढाई आहे आणि या लढाईमध्ये जनता आणि मोठ्या प्रमाणावर काँग्रेसचे कार्यकर्ते आणि नेते हे पक्षासोबत आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.